पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे वडील दामोदरदास मुलचंद मोदी यांचे लग्न हिराबा यांच्याबरोबर झाले होते. त्यांना सहा अपत्ये होती. नरेंद्र मोदी हे तिसऱ्या क्रमांकाचे अपत्य. सोमभाई, अमृतभाई, प्रल्हादभाई, वासंतीबेन, पंकजभाई ही एकूण त्यांची मुले होती. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे मोठे भाऊ सोमभाई हे वडनगरमध्ये वृद्धाश्रम चालवतात, कारण मोदी कुटुंबियांचे वडनगर हे वडिलोपार्जित गाव आहे. पंतप्रधान मोदींचे लहान भाऊ पंकजभाई हे गुजरातमध्ये माहिती अधिकारी म्हणून कार्यरत आहेत. नरेंद्र मोदी यांचे आणखी एक मोठे भाऊ म्हणजे अमृतभाई. ते आपला मुलगा संजय, सून आणि दोन नातवंडांसोबत अहमदाबादमध्ये राहतात. अमृतभाई हे एका खाजगी कंपनीतून निवृत्त झाले आहेत. ते जेव्हा नोकरी करत होते तेव्हा त्यांचा पगार अवघा दहा हजार रुपयांपेक्षा कमी होता. आता ते आपला मुलगा संजय याच्या घराजवळच एक छोटे स्पेअर पार्ट्सचे दुकान चालवतात. नरेंद्र मोदी यांची लहान बहीण वासंतीबेन यांनी हसमुखभाई यांच्यासोबत लग्न केले होते. हसमुखभाई हे एल I सीमध्ये नोकरी करत होते. नरेंद्र मोदी यांचे काका आणि चुलत भाऊ देखील सामान्य जीवन जगत असतात. त्यांचे चुलत भाऊ भरतभाई हे वडनगरपासून साठ किलोमीटर अंतरावर असलेल्या एका पेट्रोल पंपावर काम करतात. तर त्यांचे दुसरे चुलत भाऊ अशोकभाई हे वडनगरमध्ये फटाके, पतंग आणि फराळ यांचे एक छोटे दुकान चालवतात. अशाच इंटरेस्टिंग आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला फॉलो करा.